फिराक गोरखपुरी, नसीम, चकबस्त, बिस्मिल हे सगळे उर्दूमधले अत्यंत नावाजलेले कवी. बिस्मिलचं सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है ही मुळात उर्दूतलीच कविता आहे. वर सांगितल्या लोकांच्यापैकी कित्येकांच्या गझला आपण ऐकलेल्या आहेत, पण हे सर्व लोक वाटताना जरी मुस्लिम वाटत असले तरी ते मुस्लिम नाहीत. फिराक गोरखपुरी यांचं खरं नाव आहे रघुपती सहाय, तर नसीम यांचं खरं नाव आहे दयाशंकर कौल, तर चकबस्त हे टोपण नाव आहे ब्रिज नारायण कौल नावाच्या कवीचं. आणि बिस्मिल हे नाव कुणाचं आहे ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगाल, नाहीतर या कवीचं नाव मी या व्हिडिओच्या शेवटी नक्कीच सांगेन. या बिस्मिलची सरफरोशी की तमन्ना ही कविता आहे. आता मी हे सांगण्याचं कारण म्हणजे भाषा ही एखाद्या धर्माची किंवा जातीची नसून ती एखाद्या समुदायाची असते, एखाद्या प्रांताची असते. ही गोष्ट अनेक लोक मान्य करत नाहीत. भारतात अनेक लोक उर्दूचा द्वेष करतात. त्यांचं कारण असं असतं की उर्दू ही मुसलमानांची भाषा आहे. पण खरंच आपल्या आजूबाजूला असणारे मुस्लिम लोक उर्दू बोलतात असं तुम्हाला वाटतं? अजिबात नाही. माझा तरी असा अनुभव नाही. लखनौचे हिंदू देखील उर्दू बोलतात, मुस्लिम देखील उर्दूच बोलतात, कारण त्या भाषेचा जन्मच मुळात तिथं झालेला आहे, म्हणजे दिल्ली आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये. त्यामुळे ही काही एखाद्या धर्माची भाषा नव्हे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी दोन पुरावे देईन जे सिद्ध करतात की भाषा कुठल्या धर्माची नसते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयाची चर्चा करणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. तर विषय असा झाला की महाराष्ट्रातल्या अकोला जिल्ह्यात पातूर नावाची नगरपालिका आहे. या नगरपालिकेची स्थापना झाली 1956 साली. त्याचवेळी बांधलेल्या नगरपालिकेच्या इमारतीवर पातूर नगर परिषद असं जे नाव लिहिलंय ते मराठीमध्ये लिहिलंय आणि त्याचबरोबर उर्दूमध्ये देखील लिहिलंय. पण काही लोकांना वर सांगितल्याप्रमाणे गोष्टी समजत नसल्यामुळे पातूर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका असणाऱ्या वर्षाताई बागडे यांनी या विरोधात कोर्टात धाव घेतली. महाराष्ट्राच्या स्थानिक प्राधिकरण अधिकृत भाषा कायदा 2022 अंतर्गत उर्दूचा वापर करण्यास परवानगी नाही असा दावा त्यांनी केला. म्हणजे त्यांचं म्हणणं असं की नगरपालिकेच्या इमारतीवर उर्दूमध्ये लिहिलेली पाटी काढून टाकावी. पण हायकोर्टानं त्यांना कोणतीही दाद दिली नाही. तेव्हा त्या मग सरळ सुप्रीम कोर्टात गेल्या. अखेर 15 एप्रिल 2025ला, म्हणजे 2 दिवसापूर्वी, भारताच्या सुप्रीम कोर्टानं या प्रकरणाचा निकाल दिला. तो निकाल अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे, कारण त्या निकालात कोर्टाने अनेक महत्त्वाच्या गोष्टी मांडलेल्या आहेत ज्या भविष्यात देखील कायम उपयोगी पडणार आहेत. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं या प्रकरणाचा निकाल देताना वर्षाताईंची चांगलीच खरडपट्टी केली. सुप्रीम कोर्टानं या प्रश्नावर सुनावणी करताना सांगितलं की उर्दू ही काही परदेशी भाषा नाही, तर ती भारतात जन्मलेली भाषा आहे आणि हिंदीला किंवा उर्दूला मुसलमानांशी जोडणं किंवा कुठल्याही धर्माशी जोडणं चुकीचं आहे.
कोर्ट असं देखील म्हणालं की उर्दू ही भारताच्या गंगा जमुनी तहजीबचा भाग आहे, त्यामुळे तिला भारतापासून वेगळं करता येणार नाही. सुप्रीम कोर्टानं आणखी एक गोष्ट सांगितली की भारतीय संविधानाप्रमाणे उर्दू आणि मराठी या दोन्ही भाषांना समान दर्जा आहे, कारण भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये उर्दू आणि मराठी या दोन्ही भाषा आहेत. अशा प्रकारच्या एकूण 22 भाषा या भारतीय संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये आहेत आणि या सर्व भाषा एकमेकांना समान आहेत. त्यामध्ये उर्दू आहे, पंजाबी आहे, आसामी आहे, कोकणी आहे, तेलुगू, तमिळ देखील आहे. त्यामुळे यातली कुठलीच भाषा उर्दूपेक्षा जास्त किंवा उर्दूपेक्षा कमी अजिबात नाही, तर सर्व भाषा या समान आहेत. सुप्रीम कोर्टानं आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथं सांगितली, ती म्हणजे भाषा म्हणजे काही धर्म नव्हे. भाषा कुठल्या एखाद्या धर्माचं प्रतिनिधित्व देखील करत नाही. भाषा एक प्रांत किंवा एका समुदायातल्या लोकांची असते, ती कुठल्याही धर्माची नसते. कोर्टानं सांगितलं की आपल्या गैरसमजुती आणि पूर्वग्रह आपण स्वतःच नीट पारखून घेतले पाहिजेत. भारतातल्या अनेक भाषा ही आपली ताकद आहे, ती आपली कमजोरी होता कामा नये. आपण उर्दू बरोबर सर्वच इतर भाषांशी देखील मैत्री केली पाहिजे. शेवटी मी तुम्हाला म्हटलं होतं की भाषा कुठल्याही धर्माची नसते, याचा मी तुम्हाला पुरावे देतो. तर याचे दोन पुरावे असे आहेत. पहिलं उदाहरण द्यायचं तर पश्चिम बंगालमध्ये बंगाली भाषा बोलली जाते, तर शेजारच्या बांगलादेशात देखील त्यांची राष्ट्रभाषा बंगाली हीच आहे. त्याचप्रमाणे भारताच्या पंजाबमध्ये बोलली जाणारी पंजाबी ही पाकिस्तानातली अत्यंत महत्त्वाची भाषा आहे. पाकिस्तानमध्ये देखील पंजाब हा प्रांत आहे, एक राज्य आहे, तिथं लोक पंजाबीच बोलतात आणि या पंजाबी मुस्लिम लोकांचं पाकिस्तानात प्रचंड वजन आहे. पाकिस्तानातल्या सगळ्या महत्त्वाच्या पदांवर हेच पंजाबी मुस्लिम लोक आहेत. पण म्हणून पंजाबी ही मुस्लिमांची भाषा ठरत नाही. भारतात ती शिखांची आणि हिंदूंची भाषा देखील आहे. अशाच प्रकारे बंगाली ही जशी बांगलादेशमधल्या मुसलमानांची भाषा आहे, तशी ती भारतातल्या हिंदूंची भाषा देखील आहे. इथं आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे पूर्वी पाकिस्तान एकसंध होता, म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि पाकिस्तान यांची फाळणी किंवा जे दोन तुकडे झाले ते मुळात भाषेच्या मुद्द्यावर झाले. या दोन्ही प्रांतांमध्ये मुसलमान लोकच राहत होते, त्यांचीच बहुसंख्या होती, पण भाषा वेगळी होती. पूर्व पाकिस्तानात बंगाली बोलली जायची, तर पश्चिम पाकिस्तानात पंजाबी आणि सिंधी या भाषांचा मोठ्या प्रमाणावर वापर व्हायचा. पण तरीसुद्धा फक्त भाषेच्या आधारावर धर्म एक असताना देखील या देशाचे दोन तुकडे पडले आणि बांगलादेश नावाचा एक नवीन देश निर्माण झाला. याचं कारणच मुळात हे आहे की भाषा ही कुठल्या धर्माची नसते, उलट त्या देशाचं नाव देखील बंगाली भाषेवरूनच पडलं. बंगाली बोलणाऱ्या लोकांचा देश म्हणजेच बांगलादेश. सुप्रीम कोर्टानं दिलेलं हे मत यासाठी महत्त्वाचं आहे, कारण एकदा आपण उर्दूला परकीय भाषा ठरवलं तर आपण कित्येक शब्दांना मुकणार आहे.
गाणी, काव्य, कितीतरी चित्रपटांमध्ये असणारी गाणी आपल्या आयुष्यातून निघून जातील, कारण अशा प्रकारे भाषेची फाळणी करायचं ठरवलं तर भारतीय चित्रपटांमध्ये असंख्य गाणी आहेत जी मुळात उर्दूमध्ये लिहिलेली आहेत. जसं की ए मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी, किंवा चौदहवीं का चांद हो या आफताब हो, किंवा जे अगोदर मी सांगितलं होतं ते सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ए कातिल में है. ही सगळी गाणी किंवा कविता या मुळात उर्दूमध्ये लिहिलेल्या आहेत. आणि उर्दू अगोदरच म्हटल्याप्रमाणे दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या त्या भागामध्ये जन्मलेली भाषा आहे, ती आपली भाषा आहे, ती आपण का म्हणून टाकायची? वर मी तुम्हाला असा प्रश्न विचारला होता की सरफरोशी की तमन्ना ही कविता कोण लिहिलेली आहे, तर त्याचं उत्तर आहे Ramprasad bismil. बिस्मिल हे त्यांनी घेतलेलं टोपण नाव होतं फक्त. मग आता बिस्मिल या शब्दासाठी किंवा त्यांनी वापरलेल्या कवितेतल्या शब्दांसाठी आपण Ramprasad bismil यांना नाकारणार काय? उर्दूच्या स्टेटसबद्दल भाष्य करणारा हा निर्णय आम्हाला अतिशय महत्त्वाचा वाटला. विशेषतः जे लोक MPSC किंवा UPSC करत असतील त्यांना देखील या निमित्तानं संविधानाच्या काही मूल्यांची, काही कलमांची, अनुसूचीची उजळणी होईल. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमचे प्रश्न देखील कमेंट्समध्ये जरूर विचारा, आपण त्याची जमेल तशी नक्की उत्तर देऊ. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.